आताच आपण बोलताना सांगितलं की कराड उत्तरचे विद्यमान आमदार यांच्याबरोबर आपण विधानसभा निवडणुकीच्या कालखंडात काम केलेलं आहे. चोरे परिसरातून ज्या व्यक्तीला मोठ्या प्रमाणावर लीड मिळतं तो व्यक्ती कराड उत्तरचा आमदार होतो, हा इतिहास आहे. मग आपण विद्यमान आमदार मनोज घोरपडे यांना मदत केली, परंतु आता आपली उमेदवारी डावलली गेली असं आपल्याला वाटतंय का?
हो, तसंच म्हणायला लागेल. पण मनोजदादांसारखा 750 मताच्या गावातून कराड उत्तरसाठी गेले 2014पासून ते 2024पासून दावेदारी करून त्यांना 2024ला लोकांनी डोक्यावर घेतलं, निवडून आले. मग मला सांगा, ह्या जिल्हा परिषद 4-4.5 जिल्हा परिषद गटामध्ये माणसं आहेत का नाही? ज्या पाली गावामध्ये त्यांनी उमेदवारी दिल्या तिथं मनोजदादा 5-10 मताने मायनसमध्ये आहे. पण आमचा चोरे बाग आणि चरेगाव गणाने आम्ही मनोजदादांना मोठं लीड दिलं आणि ह्या जनतेच्या विश्वासाला थोडासा तडा जाईल असं त्यांचं ह्या उमेदवारीच्या बाबतीतलं झालं.
लोकनेते कैलासवासी बाबासाहेब चोरेकर यांचे पुतणे बाळासाहेब साळुंके यांनी पाल जिल्हा परिषद गटातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे आजपर्यंत त्यांनी गेल्या 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत पाल जिल्हा परिषद गटासाठी केलेले काम आणि त्यांची उमेदवारी का, याबाबत आपल्याबरोबर बोलतील बाळासाहेब साळुंके.
नमस्कार, मी बाळासाहेब साळुंके चोरेकर. पाल गटाचं जिल्हा परिषद निवडणुकीसंबंधी येत्या 5 तारखेला होत असलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीसंबंधी मी आपणापुढे आपले माझे विचार व्यक्त करत आहे. मी या जिल्हा परिषद गटामध्ये सन 2002 पासून जिल्हा परिषद उमेदवारीसाठी दावेदार आहे. सन 2002 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा मी कराड उत्तरचा उपाध्यक्ष असताना प्रथमतः कैलासवासी लोकनेते बाबासाहेब चोरेकर यांच्या राजकीय विचाराच्या वारसातून मला या गटाची उमेदवारी मिळावी म्हणून मी त्यावेळेच्या लोकप्रतिनिधीकडे मी मागणी केली होती. पण काही कारणास्तव ते उमेदवारी माझी सिनियरिटी असताना सुद्धा मला ती मिळाली नाही. समोरच्या उमेदवारांना, पालीच्याच उमेदवारांना ती उमेदवारी मिळाली. नंतरच्या कालखंडामध्ये 2007 मध्ये परत एकदा मी नेतृत्वाकडे उमेदवारीची मागणी केली, पण त्या मागणीलाही नेतृत्वाने तिलांजली दिली. आणि मग त्या कालखंडामध्ये लोकनेते बाबासाहेब चोरेकर, लोकनेते विलास काका यांच्या नेतृत्वाखाली ह्या पाल जिल्हा परिषद गटामध्ये जो गट आहे त्या गटाने एक मोठा उठाव केला आणि त्या उठावातून त्यावेळची निवडणूक लढली आणि त्यावेळेस कैलासवासी लोकनेते बाबासाहेब चोरेकर यांच्या स्मृतीच्या जयश्रीताई साळुंके यांना या गटातील लोकांनी भरघोस मताने विजयी केलं. सध्या 2026 मध्ये सर्वसाधारण पुरुषासाठी आरक्षण पडले आणि गेले 20-25 वर्ष मी या समाजकारणात, राजकारणात विविध कारणाने लोकहिताच्या कामाच्या निमित्तानं ह्या गटात माझा जनसंपर्क आहे, कामाच्या निमित्त लोकांशी संपर्क आहे. म्हणून मी 2026 मध्ये मी ह्या गटातून उमेदवारीची मागणी केली. तसं पाहिलं तर उमेदवारीची मागणी करताना ज्या भाजप पक्षाचं मी 2024ला लोकसभेपासून विधानसभेपर्यंत काम केलं, त्या पोटी प्रामाणिकपणे काम केलं. खरं क्रमप्राप्त भाजप पक्षाने खरं माझ्या कामाचं ही ओळखून मला उमेदवारी देणं क्रमप्राप्त होतं. तशा पद्धतीची उमेदवारी मला मिळाली नाही आणि त्यामध्ये मोठ्या गावांचा विचार होऊन पाल गावामध्ये ती उमेदवारी गेली आणि पाठीमागच्या जर उमेदवारी पाहिल्या तर पूर्णपणे 2000 पासून ते आज 2026 पर्यंत सुद्धा मोठ्या गावांचाच विचार झाला. त्या मोठ्या गावामध्ये, पाल गावामध्येच जिल्हा परिषदेच्या उमेदवारी दिल्या गेल्या. मी या जिल्हा परिषद गटामध्ये काम करत असताना 2002 पासून आज अखेर विविध लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून बरीचशी विकास कामं मी या जिल्हा परिषद गटामध्ये केली, कुठल्याही गटातटाचा विचार न करता. त्यानंतरच्या कालखंडामध्ये 2012 नंतर या राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे 2011 ते 2014 या कालखंडामध्ये राज्याचे मुख्यमंत्री होते. त्या कालखंडामध्ये या जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावासाठी विकासासाठी सातत्याने त्यांच्याकडे पाठपुरावा करून त्या कालखंडामध्ये पृथ्वी बंधारे, जे ओढ्या प्रत्येक मोठे ओढे अडवून त्याच्यावर पृथ्वी बंधारे, ते बंधारे मी या मतदारसंघात 20-25 बंधारे मंजूर करून ती कामं पूर्ण केली. त्यामुळे त्या बंधाऱ्याच्या आजूबाजूच्या विहिरींच्या पाण्याची जलपातळी वाढली आणि शेतकऱ्यांना निश्चित त्याचा फायदा झाला.
बाळासाहेब, आत्ताच आपण सांगितलं की आपल्या माध्यमातून गेल्या 20 ते 25 वर्षात काय विकास कामं चोरे परिसरात झाली, तर मला आपल्याला हे विचारायचं आहे की आपली उमेदवारी का, याबाबत आपण चोरे विभागातील माणसांना, चोरे असेल, पाल असेल, चरेगाव असेल, इंदुले असेल, या भागातील जनतेला किंवा मतदारांना आपण काय आश्वस्त करू इच्छित?
50 मीटरच्या वर जे 100 मीटर किंवा 140 मीटर हेडपर्यंतच्या बरंचसं क्षेत्र जवळजवळ इंदोली उपसा सिंचन योजना आणि पाल उपसा सिंचन अशा दोन योजनेतून 2,500-2,500 एकर क्षेत्र जवळ वंचित राहतो. म्हणजे या संबंधी आम्ही आवाज 2006 साली उठवला. त्यावेळचे जलसंपदा मंत्री रामराजे नाईक निंबाळकर, शशिकांत शिंदे, ह्या विभागाचे खासदार श्रीनिवास पाटील, आमदार बाळासाहेब पाटील यांच्या माध्यमातून त्यापासून हा आमचा लढा चालू होता.
त्यामध्ये ह्या विभागातील शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या विस्थापित लोकांसाठी गेल्या, परंतु ज्या विस्थापित लोकांना ह्या जमिनी दिल्या पण मूळच्या ह्या लोकांना इथल्या शेतीला पाणी 50 मीटरच्या वर मिळत नव्हतं. त्याचा सातत्याने आम्ही पाठपुरावा करून 50 मीटरपासून 140 मीटरपर्यंत हेड वाढवून मिळण्यासाठी शासन धर्माने आम्ही पाठपुरावा केला. आज 2024ला किंवा 2025ला आम्हाला 100 मीटर हेडपर्यंतच्या पाण्याला शासनानं तत्वता मंजुरी दिलेली आहे. 100च्या पुढचं आमच्या चोरजवाडीचं क्षेत्र 140 मीटर डोंगरापर्यंतचं क्षेत्र त्याच्यामध्ये येतं. ह्यामध्ये दोन उपसा सिंचन योजना आहे, एक पाल उपसा सिंचन योजना, एक इंदोली उपसा सिंचन योजना. इंदोली उपसा सिंचन योजनेमध्ये इंदोलीच्या पश्चिम भागापासून कुरळेपासून साबळवाडीपर्यंत क्षेत्र येतं आणि पाल उपसा सिंचन योजनेमध्ये मरळीपासून डपळवाडी चोरजवाडी इकडे चोऱ्याचा पश्चिमेकडचा भाग अशी त्यामध्ये क्षेत्र अलॉटमेंट आहे. आत्ता सध्या शासनानं त्याची प्रायोगिक तत्वावर सगळे सर्वे केलेले आहेत, तत्वता मंजुरी मिळाली आहे. नजीकच्या कालखंडामध्ये ते काम पूर्णपणे शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळेल आणि मला खात्री आहे की ह्या जिल्हा परिषद गटातला कुठल्याही गावाचा शेतकरी शेतीच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही. माझी उमेदवारी निश्चितपणे यासाठीच आहे की या शेतीच्या पाण्याबरोबर ह्या विभागातला शेतकरी, सर्वसामान्य ग्रामस्थ ह्यांना लोकहिताच्या संबंधी असणारी कामं आणि त्याचा पाठपुरावा शासन दरबारी करणं माझं महत्त्वाचं काम आहे. यामध्ये आपलं खंडोबा या जिल्हा परिषद गटामध्ये देवस्थान येतं. निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये त्याचं नाव लौकिक आहे. त्या देवस्थानच्या विकासाच्या आराखड्यासंबंधी त्यामध्ये ज्या काही कल्पना आहेत, ज्या काही माझ्यामध्ये विजन आहे ते पूर्णपणे ताकदीनं करण्याची माझी मनोमनी इच्छा आहे. या कालखंडामध्ये जी विकास कामं यापुढे होतील ह्या जिल्हा परिषद गटामध्ये, की जे 5 प्रमुख जिल्हा मार्ग आहेत या जिल्हा परिषद गटामध्ये, ठीक आहे, जे जिल्हा मार्गाला डायरेक्ट राज्य शासनाकडून आपल्याला निधीची तरतूद होती आणि एकूण 19 ग्रामीण मार्ग आहेत, त्या ग्रामीण मार्गाला आपल्या जिल्हा परिषदेमधूनच निधीची तरतूद होते. पण जिल्हा परिषदेने निधी मिळताना थोडासा कमी प्रमाणात मिळतो. पण हे ग्रामीण मार्ग जर आपण ते कन्व्हर्सेशन आपण प्रजिमामध्ये केले तर शासनाचा निधी आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात मिळेल आणि ह्या जिल्हा परिषद गटातील सर्व दळणवळणाच्या दृष्टीने असणारे रस्ते आणि ह्या गटाचा बाजारपेठ असणाऱ्या उमरज बाजारपेठेशी सगळे दळणवळणाचे रस्ते सुस्थितीत ठेवणे ही एक माझं प्रामुख्यानं येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये जर मला मतदारांनी ही दिलं, न्याय दिला, जर मला त्यामध्ये यश दिलं तर निश्चितपणे ह्या गटातील सर्व रस्ते पूर्णपणे एक्सप्रेस केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार.
पाल जिल्हा परिषद गटातील उंब्रज, अंधारवाडी, कोरुळे आणि चोरे असा एक रस्ता आहे. प्रथम जिल्हा मार्ग 60, याची काय समस्या आहे?
हा प्रजिमा क्रमांक 60 हा चालू होतो उंब्रजपासून. उंब्रज, अंधारवाडी, साबळवाडी, कोरुळे. उंब्रज, अंधारवाडी, साबळवाडी, कोरुळेपर्यंतचा रस्ता आपला पूर्ण झालेला आहे. कोरिवळे ते इंदोलीपर्यंतचा रस्ता सर्वसाधारण 2, 2.5, 3 किलोमीटरची जी लेंथ आहे, मिसिंग लेंथ म्हणतो आपण त्याला, त्या मिसिंग लेंथमध्ये नकाशाला तो रस्ता प्रजिमा म्हणून आहेच, पण संबंधित शेतकऱ्यांच्या शेतजमिनी आणि त्या शेतकऱ्यांचं त्यांना असं वाटतं की शासनानं आमच्या शेतीमधून अतिक्रमण करून हा रस्ता नेलेला आहे. त्या शेतकऱ्यांचा थोडाफार त्यामध्ये विरोध आहे, पण पूर्णपणे 30 फुटाचा हा प्रजिमा रुंदीचा आहे 2.5-3 किलोमीटरमध्ये. पण शेतकऱ्यांचा जरा त्याला विरोध असल्यामुळे थोडासा तो रस्ता आता म्हणजे वादग्रस्त स्वरूपात पडून आहे. पण नजीकच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांना एकत्रित करून दळणवळणाच्या दृष्टीनं हा रस्ता होणं गरजेचं आहे. त्यांची समजूत काढून भलं शासनाला थोडंफार त्याच्यामध्ये हे करून नुकसान भरपाई देऊन तो रस्ता कसा मिसिंग लेंथमधला चालू लेंथमध्ये कसा आणता येईल या दृष्टीनं माझा पुरापूर प्रयत्न राहील.
आताच आपण बोलताना सांगितलं की कराड उत्तरचे विद्यमान आमदार यांच्याबरोबर आपण विधानसभा निवडणुकीच्या कालखंडात काम केलेलं आहे. चोरे परिसरातून ज्या व्यक्तीला मोठ्या प्रमाणावर लीड मिळतं तो व्यक्ती कराड उत्तरचा आमदार होतो, हा इतिहास आहे. मग आपण विद्यमान आमदार मनोज घोरपडे यांना मदत केली, परंतु आता आपली उमेदवारी डावलली गेली असं आपल्याला वाटतंय का?
हो, तसंच म्हणायला लागेल. एक दुर्भाग्य असं की ह्या मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत कराड शहरातलाच आमदार आजपर्यंत होत गेले. त्याला 2024चा अपवाद वगळला तर पाठीमागची पार्श्वभूमी पाहिली, 1980-81 साली ज्यावेळेस चव्हाण साहेबांच्याबद्दल मला नितांत आदर आहे, त्या व्यक्तीबद्दल राज्याचं नेतृत्व उत्तम नेतृत्व आहे, त्यांच्याबद्दल माझं दुमत नाही, निश्चित व्यक्ती म्हणून ती मोठीच आहे, त्याबद्दल माझं मत नाही. पण त्यावेळेस काँग्रेस पक्षानं जी बाबुराव कोतवाल यांना उमेदवारी दिली 1980-81 साली, त्या कालखंडामध्ये कराड उत्तरमधल्या जनतेला ती उमेदवारी रुचली नाही. त्यावेळेस पाटण तालुक्यातल्या शेतकरी कामगार पक्षाचे केशवराव पवार यांनी त्या ठिकाणी उभे राहिले आणि या कराड उत्तरमधल्या जनतेने त्यांना भरघोस मताने विजयी केलं.
त्यानंतरचा कालखंड पाहिला तर पूर्णपणे कराड शहरातलेच आत्तापर्यंत आष्टेकरापर्यंतचे आमदार होत गेले. PD साहेब परत झाले, आमदार आता बाळासाहेब पाटील झाले. पण आता 2009ला कराड उत्तर मतदारसंघाची पुनर्रचना झाली. त्यामध्ये कराड शहर गेले दक्षिणमध्ये, राहिलेल्या 4.5 जिल्हा परिषद कराड तालुक्यातली, कोरेगाव तालुक्यातले काय सर्कल, सातारा तालुक्यातली काय सर्कल, खटाव तालुक्यातले सर्कल, असा म्हणून कराड उत्तर मतदारसंघ तयार झाला. आणि ह्या कराड उत्तर मतदारसंघामध्ये 2009ला कराड दक्षिणमध्ये अतुल भोसले उभे राहिले. 2014ला खटाव तालुक्यातील धैर्यशील कदम उभे राहिले. 2019ला मनोजदादा उभे राहिले. परत 2000 आत्ता 24ला मनोज घोरपडे सातारा तालुक्यात उभे राहिले. ह्या 4.5 जिल्हा परिषद गटातला आजपर्यंत एकही नेतृत्व ह्या विधानसभेसाठी किंवा आमदारकीसाठी तयार झालं. तसं नेतृत्व होण्यासारखी माणसं हे कारण 4.5 जिल्हा परिषद गटामध्ये होती तर होतीच, पण एकमेव कैलासवासी लोकनेते बाबासाहेब चोरेकर यांनी 1989 साली त्यांना त्यावेळच्या यांनी उमेदवारी नाकारली, पण लोकांच्या आणि जनतेच्या उमेदवारीवर ते निवडणुकीला उभे राहिले, सामोरे गेले. ग्रामीण भागातले नेतृत्व म्हणून एक लोकनेता म्हणून त्यांची एक इमेज होती, त्यांनी त्या निवडणुकीला सामोरं गेले. पण त्यांच्यानंतर मला तर ह्या 4.5 जिल्हा परिषद गटातला की जो मूळचा कराड तालुक्यातले हे मेन जे गट आहेत, पाल गट असेल, उमरज गट असेल, मसूर गट असेल, कोपर्डे असेल, सैदापूरचा एक गण असेल, 4.5 जिल्हा परिषद गटातला आजपर्यंत एकही कोणी दावेदारी विधानसभेसाठी केलेली नाही. पण मनोजदादांसारखा 750 मताच्या गावातून कराड उत्तरसाठी गेले 2014 पासून ते 2024 पासून दावेदारी करून त्यांना 2024ला लोकांनी डोक्यावर घेतलं, निवडून आले. मग मला सांगा, ह्या जिल्हा परिषद 4-4.5 जिल्हा परिषद गटामध्ये माणसं आहेत का नाही?
नाही नाही, आपला मूळ प्रश्न हा होता की मनोजदादा निवडून येण्यामध्ये पाल जिल्हा परिषद गटाचा मोठा वाटा आहे.
पाल जिल्हा परिषद गटाचाही वाटा आहे आणि हे 4.5 जिल्हा परिषद गटातून त्यांना मताधिक्य सगळ्यात जास्त मिळालं. त्यात जास्तीत जास्त पाल गटाचा जास्त वाटा आहे, त्यामध्ये चरेगाव गणाचा जास्त वाटा आहे. आज मनोजदादांना पाल गणाचा विचार केला, ज्या पालीगावामध्ये त्यांनी उमेदवारी दिल्या तिथं मनोजदादा 5-10 मताने मायनसमध्ये आहे. पण आमचा चोरे बाग आणि चरेगाव गणाने आम्ही मनोजदादांना मोठं लीड दिलं आणि ह्या जनतेच्या विश्वासाला थोडासा तडा जाईल असं त्यांचं ह्या उमेदवारीच्या बाबतीतलं झालं. आणि प्रत्येक वेळेस त्या मोठ्या गावांचा विचार हा ह्या पाठीमागच्या कालखंडामध्ये मागच्या आमदारांनी केला, तीच रणनीती आता हे चालू आमदार करतायत. ह्याला जरा ह्या मतदारसंघातली सगळी जनता आता कंटाळलेली आहे. ज्या लहान गावांच्या जीवावर ही लोक निवडून येतात, सातत्यानं त्या गटामध्येच आणि त्या गावांनाच सारखं प्रतिनिधित्व मिळतं. भले सहकारातील असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेतील असेल, अनेक ठिकाणी हे असं त्या मोठ्या गावाचाच लाच विचार केला जातो आणि छोटी गावं नुसती मतापुरतीच बेरजेला धरली जाते. कुठल्या तरी विकास कामाच्या नावाखाली ह्या छोट्या गावातल्या लोकांना गृहीत धरलं जातं आणि वर्षानुवर्षे असा अन्याय होत गेला. मला पण 20-25 वर्षाला मी राजकारण समाजकारणात असून ह्या मोठ्या गावाचाच फटका मला बसला आणि माझी उमेदवारी खऱ्या अर्थानं कुठल्याही राजकीय नेतृत्वाच्या विरोध नव्हती. मला ह्या गटातल्या सामाजिक आणि लोकहिताच्या कामासाठी मी माझी उमेदवारी केली होती. मी जी कामं केलेली मी आता तुम्हाला सांगितली, ती कामं ज्या उमेदवाराला तुम्ही आत्ता उमेदवारी दिल्या त्यांनी त्यांचं एक काम सांगावं, किंवा ज्यांनी गेली 15-20 वर्ष ह्या जिल्हा परिषद गटात नेतृत्व केलं त्यांनी एखादं काम मोठं सांगावं. आज ह्या जिल्हा परिषद गटातील इंदुली प्रादेशिक योजना, 16 गावची इंदुली प्रादेशिक योजना, आज जिल्ह्यात 13 प्रादेशिक योजना आहेत. एकमेव तेवढी इंदोली प्रादेशिक योजना चालू ठेवण्यामध्ये मोठा सिंहाचा वाटा माझा आहे. आजही इंदोली प्रादेशिक योजना जीवित आहे. म्हणजे अशा ह्या किचकट अशा विकास कामामध्ये सातत्यानं झोकून देऊन काम मी केलं आणि त्या कामाच्या जोरावर मी आज उमेदवारी मागितलं. मी बाबासाहेब चोरेकरांच्या घरातला आहे, त्यांचा राजकीय वारसा आहे, ती तर गोष्ट आहेच. त्यांनी दिलेल्या समाजासाठी योगदान तर ते कोणी विसरूच शकत नाही. आजही ह्या गटामध्ये बाबासाहेब चोरेकरांचा गट, विलास काकांचा गट आणि भोसले पॅटर्न हाच चालणार आहे. आज तुम्ही कुणाला उमेदवारी लादून कुणावर उमेदवारी देऊन त्याला फरक पडणार नाही. मी अपेक्ष उमेदवार उभं राहण्याची माझी तयारी, मी अपक्ष म्हणून अर्ज माझा ठेवलेला आहे. जनतेनं धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा जर लढा दिला तर निश्चितपणे मी केलेल्या कामाचं चीज झाल्यासारखं होईल असं मला वाटतं.
आत्ताच आपण बोलताना सांगितलं की तुमचा कराड उत्तरचा भावी आमदार किंवा होणार येणारा आमदार हा तुमच्या 4.5 जिल्हा परिषद गटातला असावा हे तुमचं स्वप्न आहे.
अगदी बरोबर.
यासाठी तुमची उमेदवारी आहे का?
त्यासाठी असं नाही की ह्यातनं ह्या लोकांनी अशी प्रेरणा घ्यावी. शेवटी 4.5 जिल्हा परिषद गट म्हणजे कराड उत्तर नाही, बाकीच्या खटाव तालुक्यातील काही गण असतील, सातारा तालुक्यातील असतील, पण आता त्यांना त्यांना प्रतिनिधित्व मिळाले, त्यांनी त्यांनी त्यांच्या ताकद आजमावलेलं आहे. आता 4.5 जिल्हा परिषद गटातल्या लोकांची जी लोक जे आहेत, जी त्या आमदार पदाला जे साजेस असं काम करणारी जी मोठे आहेत, त्यांनी ताकद आजमावायला काहीच हरकत नाही. आम्ही कुणीही असो त्याला सहकार्य करायची आमची तयारी आहे. आणि ज्यांनी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये पदं भूषवली अशी लोक उपाध्यक्ष असतील, सभापती असतील, अनेक काय पदं भोगली असतील, अशा लोकांनी 4.5 जिल्हा परिषद गटामध्ये आहेत ना ती लोक. तुम्ही आमदारकीसाठी प्रयत्न कराल काहीच हरकत नाही, त्या कुणीही उभा राहू द्या, मग कुठला पक्ष तट बघणार नाही. 4.5 जिल्हा परिषद गटातला उभा राहतोय ना, त्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहतो.
कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात किंवा कराड तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या अनुषंगानं भरपूर मतदारसंघात बंडखोरी मोठ्या प्रमाणावर झालेली आहे आणि याच्यातूनच आता तिसरी आघाडी निर्माण होणार अशी चर्चा सुरू झालेली आहे. जर तुम्हाला तिसऱ्या आघाडीचं निमंत्रण आलं तर तुम्ही त्या तिसऱ्या आघाडीत जाणार का?
हो, आता चर्चा तर सुरू आहे, अजून त्या संबंधी काय अजून निर्णय घेतलेला नाही, पण ज्या ज्या वेळेस प्रस्ताव येईल त्या संबंधी एकत्र बसून गटातील लोकांशी चर्चा करूनच मग तो निर्णय घेतला जाईल, असं माझं मत आहे.
बाळासाहेब, 2024ला जी लोकसभा निवडणूक झाली त्याच्या अगोदर फेब्रुवारीच्या दरम्यान चोरे गाव व आसपासच्या वाड्यावस्तीने त्या निवडणुकीवर बहिष्कार घातला होता. काय प्रसंग होता?
त्या शेतीच्या पाण्यासंबंधीच तो बहिष्कार होता. 2006 पासून आम्ही 2024 पर्यंत तो आमचा संघर्ष शेतीच्या पाण्याचा संबंधी होता. 50 100 ते 140 मीटर हेड वाढवून मिळण्यासंबंधी. त्यामध्ये लोकसभा निवडणूक लागली मार्चमध्ये, मार्च एप्रिलमध्ये. त्यावर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे निवेदन दिलं की ह्या विभागातला शेतीच्या पाण्याचा प्रश्न, जी पाल उपसा सिंचन योजना आणि इंदोली उपसा सिंचन योजना, जी काय शेतकरी त्या शेतीच्या पाण्यापासून वंचित राहिले होती, त्या शेतीच्या पाण्याला पाणी मिळावं, 50 100 ते 140 मीटर हेडपर्यंत आम्हाला उंचीपर्यंत पाणी शेतीला मिळावं, आणि जे 2-2.5 हजार हेक्टर क्षेत्र जे सिंचनापासून वंचित राहत होतं त्याच्यावर ह्या विभागातले सर्व शेतकरी एकत्र येऊन पाणी संघर्ष समिती, चोरे पाणी संघर्ष समिती स्थापन केली. त्यामध्ये चोरे, चोरजवाडी, मरळी, डपळवाडी, तुमचे सावरघर, बांबे, आदर्शनगर, कोरिवळे ही सगळी गावं त्यात आली आणि सगळ्यांनी मिळून एक संघर्ष समिती स्थापन केली. आणि त्या समितीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं की आमचा जर हा पाण्याचा, शेतीच्या पाण्याचा प्रश्न 100 मीटरपर्यंत हेडपर्यंत आम्हाला जर पाणी उचलून दिलं तरच आम्ही मतदान करू, नाहीतर आम्ही लोकसभा निवडणुकीवर पूर्णपणे मतदानावर बहिष्कार टाकला. आणि त्यासंबंधी आम्ही बहिष्काराची जिल्हाधिकाऱ्यांचे निवेदन दिली. त्या निवेदनाद्वारे आम्हाला जिल्हा अधिकाऱ्यांनी आणि प्रांत अधिकाऱ्यांनी समन्वय करून बैठका घेतली आणि त्यावेळेस आमच्या कृष्णा खोरे विकास महामंडळाचे शिंदेसाहेब EC हे या ठिकाणी आले. त्यांनी आमची मागणी आम्हाला तत्वता आम्हाला मंजुरी आहे तुमची, आम्ही त्याचा पाठपुरावा करून तशा पद्धतीने प्रस्ताव आम्ही कृष्णा खोरे विकास महामंडळाला पाठवतो आणि त्याची पूर्तता करून देण्याबाबत नजीकचे 5-6 महिन्याचे आम्हाला मुदत दिली, तसं लेखी आम्हाला त्यांनी दिलं आणि तुम्ही बहिष्कार मागं घ्या असं आम्हाला त्यांनी विनंती केली. मग त्यांच्या लेखी विनंतीनुसार आम्ही तो बहिष्कार मागं घेतला आणि ती बहिष्कार मागे घेतल्यानंतर लोकसभेवर आम्ही सगळ्यांनी बहिष्कार उठवला आणि काम केलं. नजीकच्या कालखंडामध्ये नोव्हेंबर ऑक्टोबरमध्ये विधानसभेची निवडणूक लागली. हा मुद्दा परत त्यावर येऊन टेपला. पण जोपर्यंतच्या कालखंडामध्ये कृष्णा खोऱ्याच्या अधिकाऱ्यांनी ही सर्व कागदपत्र मंत्रालय स्तरावर सगळी पाठवली होती, दोन्ही उपसा सिंचन योजनेचे हेड वाढवण्यासंबंधी. आणि निश्चितपणे जे इलेक्शन विधानसभेची झाली आणि नवनिर्वाचित आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या प्रचारसभेदरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पालीच्या सभेमध्ये सांगितलं की हा तुमचा पाल उपसा सिंचन, इंदोली उपसा सिंचनचा जो हेड 100 मीटर हेडचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो मी तुम्हाला पूर्णपणे ताकदीशी मदत करतो आणि मंजूर करून देतो. इलेक्शन झालं, मनोजदादा निवडून आले मताधिक्याने. त्यांनी पहिला नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये हा पाण्याचा, शेतीच्या पाण्याचा प्रश्न तिथं विधानसभेमध्ये मांडला आणि 100 ते 140 मीटर हेडपर्यंतची उंचीचं त्यांनी मागणी केली आणि त्या विधानसभेमध्ये झालेल्या चर्चेनुसार त्याला पाठबळ मिळालं आणि त्या कालखंडामध्ये 2024-25 मध्ये आम्हाला 100 मीटर हेडपर्यंतची तत्वता मंजुरी मिळाली आहे. याचं पूर्णपणे श्रेय आत्ताचे विद्यमान आमदार मनोजदादांना जातं. ह्यामध्ये मला त्यांच्याबद्दल दुमत मुळीच नाही. पण त्या सर्व गोष्टी करत असताना, विकास कामाचा अजेंडा चालू असताना एक काम करणारा, एक अभ्यासू, ह्या मतदारसंघाशी जनतेशी नाळ असणाऱ्या उमेदवाराला जर आपण ह्या उमेदवारीपासून लांब ठेवून ह्या कार्यकर्त्याचा 20-25 वर्षाचा जो प्रवास आहे, जो समाजासाठी धडपडणार आहे, ह्याची ताकद थांबवण्याचा जर प्रयत्न होत असेल तर त्याला आमचा विरोध.
आताच आपण सांगितल्याप्रमाणे आपल्याशी झालेल्या चर्चेनुसार चोरे परिसरात असणाऱ्या वरच्या वाड्या वस्त्या सुमारे 10,000च्या आसपास असणारं मतदार, आजपर्यंत आपण सांगितल्यानुसार ह्या मतदानाचा वापर फक्त राजकारणासाठी झालेला आहे. परंतु आपली उमेदवारी आता जिल्हा परिषदेला आहे. आपण या आपल्या मतदार चोरे परिसरातल्या मतदारांना काय संदेश द्या?
चोरे परिसरातला मतदार हा आमचा शोषिक मतदार आहे आणि पूर्वीपार परंपरा आतापर्यंत आमच्या घराण्यावर प्रेम करणारा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात ह्या प्रत्येक वाड्या खेड्यातल्या लोकांशी असणारी आमची एक जीवाभावाची नाळ आहे. आज ह्या विभागातल्या प्रकल्पग्रस्तांसाठी आमच्या घरानं आमचा 750 एकराचा सातबारा असताना 60-70 एकर क्षेत्र इथं दोन प्रकल्पग्रस्त गाव आले, एक सावरघर, एक भांबे. या प्रकल्पग्रस्तांना पूर्णपणे कुठल्याही विना तक्रार आम्ही जमिनी दिल्या. या अगोदरच्या कालखंडामध्ये भूमिहीनांना ज्या विनोबा भावेंची चळवळीमध्ये भूमिहीनांना जमिनी द्यायचा, आमच्या मस्करवाडी इथल्या भूमिहीनांसाठी आम्ही जमिनी अशा दिल्या. ह्या चोरे विभागातल्या ज्या शासकीय समाज मंदिर असतील, शासकीय कामासाठी लागणाऱ्या जमिनी जागा, चोरे गावातल्या लागणाऱ्या जागा, सगळ्या जागा ह्या चोरेकरांच्या कुटुंबाने आजपर्यंत दिलेल्या आहेत. मग त्यामध्ये चोरजवाडी असेल, मस्करवाडी असेल, चोरे असेल, धावरवाडी असेल. त्यामुळं एक वेगळं असं नातं ह्या चोरे विभागातल्या जनतेचं आणि चोरेकर कुटुंबाचं आहे. आज ते आमच्यावर भरभरून प्रेम करत, आम्ही त्यांच्यावर भरभरून प्रेम करतो. त्यांच्या सुखदुःखाला, त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीला आम्ही उभं राहतो. त्यामुळं त्या लोकांना कुठेही वाळीत, कुठेही वाऱ्यावर न सोडता त्यांच्या येणाऱ्या अडचणीला उभं राहण्यासाठी, त्यांच्या विकास कामाला गती देण्यासाठी निश्चितपणे ही आमची उमेदवारी आहे. तुम्हाला नजीकच्याच कालखंडामधलं सांगतो, आत्ता परवा ह्या विभागात इंदोली चोरे चोरजवाडी हा रस्ता सध्या जेवण शुगरच्या वाहतुकीमुळे दळणवळणाचा अवजड वाहतुकीचा रस्ता झाला. ह्या रस्त्याची वर्षानुवर्षे जरी डांबरीकरण खडे केलं केलं तर अवजड वाहतूक असल्यामुळे हे रस्ता नावानाव तो उकळत असतो. त्यामुळे ह्या रस्त्यासाठी अतुल भोसले यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून केंद्रीय निधीतून CRF फंडातून ह्या रस्त्याला 20 कोटीचा निधी मंजूर केला. हा रस्ता होताना इंदोली चोरे मरळी फाटा पाली असा सर्वसाधारण 7-8 किलोमीटरचा रस्ता आहे. मूळच्या अंदाजपत्रकामध्ये ह्या रस्त्याचं खडीकरण डांबरीकरण झालं होतं 5.5 मीटर, परंतु डांबरीकरण हे 2-3 वर्षापुरतंच टिकतं अवजड वाहतुकीमुळे. मी त्या संबंधित अधिकाऱ्यांना संबंधितांशी चर्चा करू की कायमस्वरूपी एक 10-15 वर्षे त्या रस्त्याला काय न होईल या दृष्टीनं ज्या हायवेला आपण आता बघतो तर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होण्यासंबंधी मी अधिकाऱ्यांची चर्चा केली. त्या पद्धतीने त्यांनी ती एस्टिमेट फेर केलं आणि टोटली इंदोलीपासून ती मरळी फाट्यापर्यंत टोटली कॉन्क्रीट करीन रस्ता आत्ताच्या एस्टिमेटला धरला आहे. त्यामध्ये पालगावा देवस्थानचा मार्ग येतो, त्यामध्ये प्रामुख्याने पाली गावातला अंतर्गत 500 मीटरचा रस्ताही सुद्धा आपण कॉन्क्रिटीकरणमध्ये मजबूत कॉन्क्रिटीकरण धरलेलं आहे. अशा पद्धतीनं विकासाची जाण ज्या त्यावेळेस आपण त्या अधिकाऱ्यांशी अप्रोच झाल्यामुळं भविष्यातल्या 10-15 वर्ष त्या रस्त्याला कुठल्या प्रकारचे आपल्याला तक्रार येणार नाही, असे सुस्थितीत रस्ते बांधण्याचं काम आपल्या माध्यमातून प्रयत्न सतत चालू असतात. हा प्रयत्न सुरू असताना ह्या विभागातल्या जनतेला कुठलाही उंब्रज बाजारपेठेशी येता जाता कुठलाही त्रास होऊ नये यासाठी सातत्याने दळणवळणाच्या जे रस्ते आहेत ते सुस्थितीत ठेवण्याचा माझा प्रयत्न राहणार. या विभागातल्या गटातील बऱ्याचशी दळणवळणाच्या रस्त्यासंबंधी आपण चर्चा केली, पण ह्या जिल्हा परिषद गटामध्ये चोरे साखरवाडी हा वन खात्यातील रस्ता गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. शासन दरबारामध्ये तो रस्ता खडीकरण करण्याची तत्वता मंजुरी आपल्याला वन खात्याने दिली आहे, पण त्या रस्त्यासाठी डांबरीकरण करण्यासंबंधी आपला सातत्यानं पाठपुरावा चालू आहे आणि नजीकच्या कालखंडामध्ये तोही रस्ता आपण पूर्ण दळणवळणासाठी योग्य स्थितीत करून घेऊ आणि त्या डोंगरी भागातल्या लोकांना त्या न्याय मिळवून देण्याचं काम निश्चितपणे करू.
बाळासाहेब, तुमची उमेदवारी का, भले कोणत्या पक्षाकडून नसेल परंतु अपक्ष उमेदवारी का, याची अतिशय समर्पक उत्तरं आपण दिली. आम्ही चोरे परिसरात फिरत असताना जनतेतून तुमच्या उमेदवारीची एक मुख्य मागणी होत आहे. काही झालं तरी आमच्या वाड्या वस्त्यावरील सर्व परिसर हा बाळासाहेब साळुंके यांच्या पाठीशी ठाम असणार असं जनतेतून आमच्याकडं केलेल्या चर्चेतून दिसून येत आहे. तरी आपण डिजिटल मैदान याबरोबर चर्चा केली. आपल्या उमेदवारीबद्दल आमच्या वतीनं शुभेच्छा. आपण विजयी व्हावं आणि ह्या परिसराचं कल्याण व्हावं हीच आमची अपेक्षा आहे. मी तुमच्या परिसरातलाच आहे, वडगावमध्ये तुमच्यापासून 1 किलोमीटरचा मी आहे, त्यामुळे माझी अपेक्षा हीच आहे की आपल्या परिसराचं तुमच्या माध्यमातून नंदनवन व्हावं. धन्यवाद.
नमस्ते.